नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आत्ता आलो आहे कर्जतला. आज क्लासमध्ये पॅरेंट्स मीटिंग होती म्हणून मी कर्जतला आलो आहे. फक्त पॅरेंट्सच आलो आहे क्लासमध्ये, बाकी कोणच नाही. आता सर काय काय सांगतील घरी काय माहीत नाही आहे. आणि मी इथं कर्जतमध्ये इथं विठ्ठलाच्या मूर्तीच्या इथे येऊन थांबलो आहे. आता बघू शकता गाईस, मी विठ्ठलाच्या मूर्तीच्या इथे येऊन थांबलो आहे. इथं किती भारी वाटते तुम्ही बघा. ही कर्जतची सर्वात भारी प्लेस वाटते मला. कर्जतवरनं मी घरी आलो, पॅरेंट्स मीटिंग झाली क्लासमधली. खूप काय काय सांगितलं सरांनी, तीन तास अभ्यास करायला लावायचा असं तसं. आता बघूयात काय करूयात, काय करतोय मी. आणि आता मी चाललोय मोहितच्या घरी, त्याला हेल्मेट द्यायचं आहे आणि मग नंतर भेटूयात. चला गाईज, मी मोहितच्या घरी आलो, मोहितला हेल्मेट दिलं आहे आणि आता डबल चाललो आहे घरी. आणि बाजारात जाताना आपल्याला दही घ्यायचं आहे, तर दही घेऊयात आणि मग जाऊयात सगळं घरी. चला बाजारात आलतो, दही घेतलं आता बघू शकतो तुम्ही. आणि आता चाललोय घरी गप्प. इकडे रस्त्याचं काम चालू आहे असं म्हणून गाडी तिकडे लावली मी इकडं. आता गाडी घेतो आणि गप्प घरी जातो. आजचा vlog इथेच एंड करतो. Thank you watching, bye.